आणि वैजापूरमध्ये कसं गढूळ राजकारण यावरती त्यांनी चर्चा केली ते जर मी सांगितलं तर अक्षरशः भागवत कराडांना पळता भुई थोडी होईल. आपण जिल्ह्यासाठी काय दिवे लावले ते सर्वप्रथम भागवत कराड त्या ठिकाणी पाहिलं. कराडची मला क्यू करावं वाटती, ज्याचा अभ्यास नाही त्यांनी बोलू नये. देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, त्यांच्या मुख्यमंत्री होण्यामध्ये एक मत हे रमेश बोरनारेचं सुद्धा आहे ना. अतुल सावे साहेब सुद्धा जे मंत्री आहे त्यामध्ये सुद्धा माझा एक थोडा का होईना वाटा आहेच ना. खरं तर युतीच्या मंत्र्यांनी युतीच्या आमदारावरती टीका करणं हे त्यांच्यासारख्याला शोभत नाही. युती करण्यासाठी मी काय काय बोललो, माझी फक्त आट एवढीच होती का जे उबाठामधून तुमच्याकडे आले, ज्यांचा आणि देवाभाऊचा काही संबंध नाही, त्यांच्याबरोबर मी युती करणार नाही, एवढंच वाक्य माझं त्या ठिकाणी.
भाजपची सभा झाली वैजापुरात, त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष हे रवींद्र चव्हाण आले होते. त्यामध्ये माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि जे बहुजन कल्याण मंत्री आहेत अतुल सावे यांनी असं सांगितलं की ही जी कामे केलेली आहेत, म्हणजे तुम्ही का जी कामे केली ती भाजपचे सरकार असताना झालेली आहेत. देवाभाऊ हे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सहीनिशीच हे कामं होतात, त्यांच्या सहीशिवाय हे कुठलंही काम मंजूर होत नाही, असं त्यांनी त्यामध्ये आरोप केलेला आहे. आणि कराड म्हणाले की जी तहसील कार्यालयाची जी इमारत आहे ती महसूल मंत्री हे राधाकृष्ण पाटील असताना त्या, त्यांना त्यांच्या सहीने झालेली आहे. म्हणजे एकंदरीत सर्व जी कामं झालेली आहेत ती भाजपच्या कार्यकाळात झालेली आहे, त्यांच्या म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याच सहीने झाली. काय सांगाल?
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने काल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांची या ठिकाणी सभा होती. रवींद्र चव्हाण साहेबाचं भाषण पूर्णपणे मी ऐकलं. त्यांनी विकासाच्या बद्दल एक शब्दही त्या ठिकाणी बोलले नाही. दिल्लीचं राजकारण काय म्हणतं, मुंबईचं राजकारण काय सांगतं, याच्या पलीकडं त्यांनी एक शब्दही त्या ठिकाणी वापरला नाही. परंतु माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराडचं भाषण मात्र मी त्या ठिकाणी ऐकलं आणि त्यांनी सांगितलं युती करायला पाहिजे होती, रमेश बोरनारे यांनी युती केली नाही. आणि हे भाषण करता करता त्यांनी विकासाच्या कामावरती चर्चा करायला सुरुवात केली.
मी एवढं सांगेल का जिल्ह्याला भागवत कराड साहेब मंत्री झाले केंद्रामध्ये, खूप मोठी अपेक्षा होती. त्यांनी एक वाक्य वापरलं का तहसील कार्यालय जे वैजापूरला झालं ते युतीच्या काळात त्या ठिकाणी झालं. भागवत कराडांना मी मुद्दाम सांगेल का अभ्यास तुमचा कमी आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्या बिल्डिंगला मंजुरी मिळाली आणि त्यांनी सांगितलं महसूल मंत्री कोण होतं, मी खऱ्या अर्थाने नाव घेणार नाही कोणाचं, परंतु तदनंतर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब झाले आणि मी त्यांना सांगितलं की आमच्याकडे तहसील कार्यालय मंजूर झालेले अगोदर आपल्याला भूमिपूजन करायला यावं लागतं. ते माझ्या जवळचे मुद्दाम त्यांनी मला सांगितलं की तू सांग केव्हा येऊ, आणि त्यांनी मला तारीख दिली. मी त्यावर काही भाष्य करणार नाही, परंतु विकासाच्या कामाच्या बद्दल बऱ्याच गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, परंतु अगोदर त्यांनी पाहावं रमेश बोरनारेंनी गेल्या सहा वर्षामध्ये ग्रामीण भागाचा कसा कसा विकास त्या ठिकाणी केला आणि यामध्ये आपलं काय योगदान आहे हे त्यांनी त्या ठिकाणी पहिलं पाहिलं पाहिजे आणि नंतर माझ्यावरती त्या ठिकाणी बोट ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते काल बोलता बोलता एक वाक्य त्यांनी वापरलं तर रमेश बोरनारे माझ्याकडे आले होते, मी दिल्लीला एम आर एच एसचं बिल संपूर्ण महाराष्ट्राचं अडकलं, वैजापूर तालुक्याचं अडकलं, मी दिल्लीला गेलो, लोकसभेमध्ये त्यांची माझी भेट झाली. ते म्हणले उद्या सकाळी या, आपण जरा बसू. मी जर चर्चा करायला जर गेलो तर त्यांनी मला जे अर्धा तास घेऊन बसले असे काही वाक्य त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी वापरलेले आहे. बोलणार नाही कारण शेवटी मी काही राजकारण करत नाही, भाषणावर मी अजिबात बोलत नाही, परंतु वैजापूर तालुक्याचा आणि शहराचा माझ्यावरती भरोसा आहे. हे काही जरी बोलत असले तर विकास कामं कोणी केली काय केली, मग मी आपल्याला प्रश्न विचारला आपल्या माध्यमातून तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस मध्ये या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबच होते, इथंही नगराध्यक्ष आताचे उमेदवारच होते. त्या काळात का पैसा मिळाला नाही, त्या काळामध्ये किती निधी मिळाला, याचाही कुठेतरी हिशोब वैजापूरच्या जनतेला त्यांनी त्या ठिकाणी द्यावं. फक्त विकास आम्ही केला विकास आम्ही केला यावर चर्चा त्यांनी करू नये असं तरी माझं या ठिकाणी मत आहे.
दिनेश भाऊ देखील म्हणाले की जे पाण्याचं राजकारण करताय म्हणे, दूषित पाणी सांगताय, परंतु जाऊन बघा म्हणे की ते जो फिल्टर प्लॅन आहे चालू आहे. काय
मी जेव्हा पाण्याचा विषय घेतला, मी काय आज घेतला नाही. मी गेल्या सहा महिन्यापासून वैजापूर शहराच्या नागरिकांना गढूळ पाणी येत आहे, फिल्टर प्लांट झाला पाहिजे, गेल्या सहा महिन्यापासून त्या ठिकाणी मी चर्चा करतोय. मी डीपीआर तयार केला, त्यालाही सहा महिने झाले. मी काय आज केला असं नाही. तेव्हा ते कुठे होते? तेव्हा ते उबाठात होते. त्यांनी उबाठामधून त्या ठिकाणी विधानसभा माझ्या समोर लढवली. आणि कालचंच भाषण त्यांचंच घ्या, त्यांनी सुरुवात केली फिल्टर प्लांट चालू आहे, फिल्टर प्लांट चालू आहे, विरोधक काहीतरी बोलता. आणि शेवटचं वाक्य काय बोलले ते, का मी प्रदेश अध्यक्षाला सांगू इच्छितो का फडणवीस साहेबाला सांगून आमचा फिल्टर प्लांट नवीन मंजूर करा. याचा अर्थ काय घेशाल तुम्ही? याचा अर्थ असा आहे का वैजापूरचा फिल्टर प्लांट हा पूर्णपणे बंद झालेला आहे. फक्त तुरटी फिरवायची, पावडर मारायची आणि जसं पाणी वरतून येईल तसं पंपिंग करून वैजापूर शहराला द्यायचं. आणि तुम्ही अर्थ लक्षात घ्या, भाषण करताना सुरू केलं का फिल्टर प्लांट चालू आहे, कोण म्हणतं बंद आहे, आणि भाषणाचा शेवट कुठे झाला? मी प्रदेश अध्यक्षाला सांगतो का आमच्या फिल्टर प्लांटल्या नवीन पैसे द्या. याचा अर्थ फिल्टर प्लांट बंद आहे.
सावे साहेब सुद्धा ते त्यांनीच कराड साहेबांची री ओढली. हेच की सगळं कार्यकारी मंडळ असतं, मंत्रालयाचे प्रमुख हा मुख्यमंत्री असतो आणि ते देवाभाऊच होते. त्यांनी सुद्धा हेच म्हणजे भागवत कराड सारखंच बोललेत की हे सगळे विकास कामं त्यांच्या हातून झाले. म्हणजे मंत्री मंत्री लोक असेच बोलतायत.
मी
म्हणजे
मी नाही म्हणत नाही ना, पण शेवटी अतुल सावे साहेबांनी सुद्धा एक पाहिलं पाहिजे. मग देवाभाऊ तुमचेच मुख्यमंत्री का? रमेश बोरनारेचे मुख्यमंत्री नाही का ते? कारण शेवटी जेव्हा सत्ता स्थापन होती तेव्हा आपण म्हणतो किती वोट आहे, किती वोट कोणाच्या बाजूने पडलं. मग आता जेव्हा दोनशे सदोतीस मतदान एका बाजूला झालं त्यामध्ये रमेश बोरनारेला तुम्ही विसरले काय? आणि म्हणून मी त्यावर भाष्य करत नाही, कारण मी युती सांभाळणारा माणूस आहे. मी त्यांना पहिल्या दिवशी बोललो का युतीमध्ये तुम्ही वैजापूरची नगरपालिका लढवा, परंतु उबाठामधून तुमच्याकडे जे आले त्यांना तुम्ही उमेदवारी देऊ नका.
भागवत कराड त्यांचं जे स्टेटमेंट होतं की भाजपचा नगराध्यक्ष आपण करू असं बोरनारे सर बोलाले बोलले होते आणि त्यांनी ते वचन पाळलं नाही, म्हणजे ते बरोबर आहे का?
आता कोण किती वचन पाळतं ते मी म्हणणार नाही, परंतु मी मात्र वचन पाळणारा माणूस आहे. मी जिथं जिथं वचन दिलं, जिथं जिथं शब्द दिला तो मी त्या ठिकाणी पाळतो. मग अतुल सावे साहेबांनी हे पण सांगावं मी काय काय बोललो ते, बरोबर आहे, हे पण त्यांनी सांगितलं पाहिजे.